नमस्कार आणि स्वागत आहे. आजची चर्चा आपण एका एका मोठ्या प्रश्नाने सुरू करूया. आपण पाहतो की काही लोक खूप कठोर योग साधना करतात, काही जण मोठे मोठे यज्ञ करतात, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावरती शांती किंवा तो आनंद दिसत नाही. असं का होत असेल? म्हणजे एवढे प्रयत्न करूनही देवाची प्राप्ती का होत नाही? संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मते यापेक्षाही सोपा आणि जास्त प्रभावी मार्ग कोणता आहे?
हां, खरंच एक मोठा विरोधाभास आहे आणि याचं उत्तर आपल्याला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठामध्ये सापडतं. अनेकदा होतं काय की साधनेच्या बाह्य गोष्टींवर इतकं लक्ष दिलं जातं की आतला जो मूळ उद्देश आहे तोच कुठेतरी हरवून जातो. आणि मग ती साधना ती फक्त प्रसिद्धी मिळवण्याचं किंवा अहंकार जपण्याचं एक साधन बनते.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. आज आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील पाचव्या अभंगाचा सखोल अभ्यास करणार आहोत. आणि यासाठी आपण हरिपाठातील योग आणि भक्तीचे रहस्य या पुस्तकातल्या काही भागांचा आधार घेणार आहोत. आपला उद्देश हा आहे की साधनेच्या या चक्रव्यूहाबद्दल ज्ञानेश्वर महाराजांना नेमकं काय सांगायचं हे समजून घेणं.
हम्म.
त्यांच्या मते दांभिक धर्म म्हणजे काय, खरी भक्ती कशात आहे आणि साधकाच्या आयुष्यात गुरु आणि सत्संगाचं नेमकं स्थान काय आहे.
चला तर मग या गहन विषयाचा उलगडा करूया.
या अभंगाची सुरुवातच म्हणजे मला ती खूप धक्कादायक वाटते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायांची उपाधी दंभधर्म. आता हे ऐकल्यावर साहजिकच प्रश्न पडतो की योग आणि यज्ञ तर म्हणजे आपल्या परंपरेने ईश्वर प्राप्तीचे मार्ग मानले गेले आहेत. मग ज्ञानेश्वर महाराज त्यांना वायांची उपाधी म्हणजे व्यर्थ ओझं का म्हणत आहेत? ते या साधनांना नाकारत आहेत का?
हाच हाच या अभंगातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या स्रोतानुसार ज्ञानेश्वर महाराज योग किंवा यज्ञ या क्रियांना सरसकट नाकारत नाहीत, ते त्यामागच्या धोक्याकडे बोट दाखवत आहेत. ते म्हणतात की अष्टांग योग आणि यज्ञविधी हे ईश्वर प्राप्तीचे बहिरंग मार्ग आहेत.
बहिरंग म्हणजे बाह्य, एक्सटर्नल प्रॅक्टिसेस.
अगदी बरोबर. आणि या बाह्य साधनांमध्ये एक मोठा धोका दडलेला आहे. जेव्हा एखादा साधक ही कर्म करतो तेव्हा त्याच्या मनात नकळतपणे एक विचार येऊ शकतो की मी किती मोठा योगी आहे किंवा मी किती मोठा यज्ञ करणार आहे.
हम्म.
आणि यातूनच तो सूक्ष्म अहंकार म्हणजेच दंभ निर्माण होतो.
अच्छा, म्हणजे मी करता आहे हा भाव बळावतो.
हो, आणि मग त्यातून प्रसिद्धीची इच्छा निर्माण होते. लोकांनी मला मान द्यावा, माझी वाहवा करावी अशी एक वासना उत्पन्न होते. आणि जेव्हा साधक या वासनेच्या पूर्ततेसाठी ही कर्म करतो तेव्हा तो खरा धर्म राहत नाही, तो एक दांभिक धर्म बनतो.
हे आजच्या काळातल्या काय म्हणतात त्याला परफॉर्मेटिव्ह स्पिरिच्युअलिटीसारखं आहे.
Okay, let's unpack this. हा खूपच खूपच आधुनिक विचार आहे. म्हणजे तुम्ही सातशे वर्षापूर्वी व्हर्च्यू सिग्नलिंगबद्दल बोलत आहात. जसा आजकाल लोक सोशल मीडियावर आपले योगाचे फोटो टाकतात किंवा मेडिटेशनचे तास जाहीर करतात, मग प्रश्न पडतो की हे खरंच स्वतःच्या साधनेसाठी आहे की लोकांना दाखवण्यासाठी? म्हणजे ज्ञानेश्वरांचा विरोध कर्माला नाही, तर त्यामागे दडलेल्या याच हेतूला आहे.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. जेव्हा साधना ही अहंकाराला खतपाणी घालू लागते, तेव्हा ज्ञानेश्वर महाराज त्याला वायांची उपाधी म्हणतात, म्हणजे एक व्यर्थ त्रासदायक ओझं. कारण साधना ही
अहंकाराला विरघळवण्यासाठी असते, वाढवण्यासाठी नाही.
बरोबर. आणि जर साधनेचा मूळ उद्देशच चुकला तर सिद्धी किंवा ईश्वरप्राप्ती कशी होणार?
ठीक आहे, म्हणजे जर हा स्वतः करण्याच्या म्हणजे do it yourself मार्गात अहंकाराचे इतके सापडे आहेत, तर यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? ज्ञानेश्वर महाराजांनी काही पर्याय दिला आहे का?
नक्कीच दिला आहे. पहिल्या चरणात त्यांनी काय करू नये किंवा कोणत्या मार्गात काय धोका आहे हे सांगितलं. आता पुढच्या श्लोकात ते काय करायला हवं हे सांगतात. ते म्हणतात, भावेविण देव न कळे निसंशय, गुरुविण अनुभव कैसा कळे.
इथे भाव आणि गुरु हे दोन शब्द खूप महत्वाचे वाटतात. पण अनेकांना भाव किंवा श्रद्धा ठेवणं खूप कठीण वाटतं. केवळ विश्वास ठेवा असं सांगणं पुरेसं आहे का? म्हणजे ज्याच्या मनात शंका आहे त्याने काय करावं?
खूप चांगला प्रश्न आहे. स्रोतानुसार इथलं भाव म्हणजे आंधळा विश्वास नाही. त्याचा अर्थ आहे देवाच्या आणि गुरूंच्या वचनांवर असलेली एक प्रकारची दृढ श्रद्धा. ही श्रद्धा एका रात्रीत येत नाही, पण जेव्हा साधक अहंकाराचा मार्ग सोडून देतो तेव्हा तो या भावाच्या मार्गावर पहिलं पाऊल टाकतो. एक प्रकारे तर्क आणि बुद्धीच्या पलीकडे जाऊन शरणागती स्वीकारण्याची ही तयारी आहे.
म्हणजे हा एक प्रकारचा सरेंडर आहे, मीपणा सोडून देण्याची तयारी.
बरोबर. आणि या भावाला अनुभवाची जोड कशी मिळते हे ते पुढच्या ओळीत सांगतात. गुरुविण अनुभव कैसा कळे. ईश्वरी स्वरूपाचा जो खरा अनुभव आहे तो केवळ पुस्तकं वाचून किंवा स्वतःच्या तर्काने येत नाही. त्यासाठी गुरूंची गरज लागते. गुरु केवळ माहिती देत नाहीत, तर ते महावाक्योपदेशाने शिष्याला त्याच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव करून देतात.
Here's where it gets really interesting for me. हे म्हणजे साधनेच्या दृष्टिकोनात एक खूप मोठा बदल आहे. पहिल्या श्लोकातलं ते कर्मकांड, तो मी करतो या भावनेच्या मार्गावरून हा एका नात्यावर आधारित मार्गाकडे प्रवास आहे. देवासोबत श्रद्धेचं नातं, ज्याला भाव म्हटलं आहे, आणि गुरूंसोबत शिकण्याचं आणि अनुभवाचं नातं, हे जास्त मानवी आणि कमी यांत्रिक वाटतं.
उत्तम निरीक्षण आहे, कारण ज्ञान हे केवळ माहितीच्या स्वरूपात न राहता ते अनुभवातून यायला हवं. आणि आपला स्रोत सांगतो की आजपर्यंत ज्यांना ज्यांना देवाचा अनुभव आला आहे तो गुरूंच्या माध्यमातूनच आला आहे. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज जवळजवळ एक प्रश्न विचारतात की गुरुशिवाय अनुभव कसा कळणार? या प्रश्नाचंच उत्तर दडलेलं आहे की तो कळूच शकत नाही.
ठीक आहे, म्हणजे भाव आणि गुरु हे महत्वाचे आहेत, पण हे सगळं असं हवेत तर नाही होऊ शकत ना? म्हणजे गुरु भेटले आणि श्रद्धा ठेवली म्हणजे झालं असं तर नसेल. त्यासाठी काहीतरी करावं लागेल ना? ज्ञानेश्वर महाराज याबद्दल पुढच्या श्लोकात काही बोलतात का?
हो, नक्कीच. ज्ञानेश्वर महाराज साधनेला निष्क्रियतेचं रूप देत नाहीत. ते तिसऱ्या श्लोकात म्हणतात, तपेवीण दैवत दिधल्या वीण प्राप्त गुजेवीण हित कोण सांगे. त्रिपण. हा श्लोक म्हणजे कारण आणि परिणाम या तत्वावर एक सुंदर भाष्य आहे.
या तीन वेगवेगळ्या गोष्टी एकत्र आणल्या आहेत. पहिली आहे तपे वीण दैवत.
हो, याचा सरळ अर्थ आहे की तप केल्याशिवाय देव प्रसन्न होत नाही. आणि इथे तप म्हणजे केवळ शरीराला हठयोगासाठी कष्ट देणे नाही, तर ईश्वरप्राप्तीसाठी केलेली कोणतीही प्रामाणिक, तीव्र आणि सातत्यपूर्ण साधना. मग ते नामस्मरण असेल, ध्यान असेल किंवा सेवा असेल, प्रामाणिक प्रयत्न आवश्यक आहेतच.
आणि पुढचा भाग आहे दिधल्या वीण प्राप्त. दिल्याशिवाय काही मिळत नाही. हे तर कर्माचं मूलभूत तत्व आहे.
बरोबर. जसं पेराल तसं उगवेल. जर तुम्हाला ईश्वराची प्राप्ती हवी असेल तर त्यासाठी आवश्यक त्याग, समर्पण आणि साधनेचा वेळ तुम्हाला द्यावाच लागेल. फुकटात काहीही मिळणार नाही. पण पण या श्लोकातील खरा आत्मा शेवटच्या ओळीत आहे, गुजेवीण हित कोण सांगे.
गुज हा शब्द खूपच सुंदर आणि रहस्यमय वाटतो. याचा नेमका अर्थ काय आहे?
आपल्या स्रोतानुसार गुज या शब्दाचे दोन सुंदर अर्थ आहेत. पहिला अर्थ आहे गूढ आत्मज्ञान, ते रहस्य जे शब्दांच्या पलीकडचं आहे. ज्ञानेश्वर महाराज विचारतात की जो तुम्हाला हित किंवा मार्गदर्शन सांगणार आहे त्याच्याकडेच जर हे गुज म्हणजे आत्मज्ञान नसेल तर तो काय मार्गदर्शन करणार? म्हणजे ज्याच्याकडे खजिनाच नाही तो खजिन्याचा पत्ता कसा सांगणार?
बरोबर आहे.
पण याचा दुसरा अर्थ जो आपल्या स्रोत्यामध्ये दिला आहे तो याला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातो. गुज याचा दुसरा अर्थ आहे प्रेम किंवा स्नेह. आता विचार करा, जर मार्गदर्शन करणाऱ्या गुरुच्या मनात आपल्याबद्दल म्हणजे साधकाबद्दल प्रेमच नसेल तर त्याचं बोलणं कितीही विद्वत्तापूर्ण असलं तरी
कोरडं आणि प्रभावहीन ठरेल.
अगदी, ते केवळ कानावरून जाईल, हृदयात उतरणार नाही.
वा, हे विलक्षण आहे. म्हणजे गुज या एका शब्दात ज्ञान आणि प्रेम दोन्ही समावलेलं आहे. खऱ्या मार्गदर्शनासाठी केवळ सखोल ज्ञान असून चालत नाही, तर साधकाविषयी अपार करुणा आणि प्रेमही आवश्यक आहे. ज्ञानाला प्रेमाची ओल मिळाली तरच ते खरं हित साधू शकतं. आजच्या काळात जिथे माहितीचा महापूर आहे, तिथे किती महत्वाचं आहे. आपल्याला माहिती देणारे अनेक जण भेटतील, पण प्रेम आणि करुणेने मार्गदर्शन करणारे ते दुर्मिळ आहेत.
अगदी बरोबर. कारण प्रेम नसेल तर ज्ञान केवळ माहिती उरतं, पण प्रेमामुळे ते ज्ञान ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे साधकाच्या जीवनात परिवर्तन घडवणारी शक्ती बनतं.
आपण आत्तापर्यंत साधनेचा एक प्रवास पाहिला. सुरुवातीला योग यज्ञातले ते अहंकाराचे धोके, त्यानंतर आंतरिक भाव आणि गुरूंचे महत्त्व, आणि मग प्रामाणिक प्रयत्न आणि ज्ञानाला प्रेमाची जोड देणाऱ्या गुजची आवश्यकता. हे सगळं थोडं किचकट वाटू शकतं. यानंतर ज्ञानेश्वर महाराज आपल्याला अंतिम आणि सर्वात सोप्या उपायाकडे घेऊन जातात का?
हो, आणि हा या अभंगाचा कळस आहे. शेवटच्या आणि निर्णायक श्लोकात ते म्हणतात, ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची मात, साधूसे संगती तरुणोपाय. चार.
इथे ते स्वतःच्या अधिकारने स्वतःच्या अनुभवाचा दाखला देत आहेत.
ज्ञानदेव मार्ग दृष्टांताची मात या ओळीचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ आहे, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी ज्ञानदेव माझ्या अनुभवावरून, माझ्या साक्षीने ही गोष्ट जाहीर करतो. ही केवळ कुठेतरी ऐकलेली किंवा वाचलेली माहिती नाही, तर माझ्या अनुभवातून सिद्ध झालेला हा सिद्धांत आहे. यात एक प्रकारचा आत्मविश्वास आणि अधिकार आहे.
आणि तो सिद्धांत काय आहे?
साधूचे संगती तरुणोपाय. या भवसागरातून, या संसार सागरातून तरून जाण्याचा सर्वात सोपा, सुरक्षित आणि निश्चित उपाय म्हणजे साधू संतांची संगत करणे, म्हणजेच सत्संग. वर सांगितलेल्या योग, यज्ञ, तप या सगळ्या साधनांमध्ये अहंकार वाढण्याचा धोका आहे, मार्ग चुकण्याची शक्यता आहे. पण साधूंची संगत हा असा मार्ग आहे जिथे हे धोके आपोआप कमी होतात.
So what does this all mean? म्हणजे साधू संगत हा एक मास्टर की सारखा आहे. तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात. कारण विचार करा, जेव्हा तुम्ही साधूंच्या संगतीत असता तेव्हा काय होतं? त्यांच्याप्रती तुमच्या मनात आपोआप भाव किंवा श्रद्धा निर्माण होते. त्यांच्याकडून तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळतं, म्हणजे गुरुची भूमिकाही पूर्ण होते. त्यांच्या सहवासात राहून सेवा करण्याची, तप करण्याची प्रेरणा मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या निरहंकारी वृत्तीमुळं आपला अहंकार गळून पडायला मदत होते. त्यामुळे आधीच्या श्लोकांमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टी साधू संगतीत सहज साध्य होतात.
हा प्रवास किती सुंदर आहे. सुरुवातीला अहंकारी कर्मकांडांचे धोके दाखवून ज्ञानेश्वर महाराजांनी तो मार्ग जवळपास नाकारला. मग तिथून पुढे जाऊन आंतरिक श्रद्धा म्हणजे भाव आणि गुरूंच्या मार्गदर्शनाचा पाया रचला. त्यानंतर प्रामाणिक प्रयत्न म्हणजे तप आणि ज्ञानाला प्रेमाची जोड देणाऱ्या गुजची आवश्यकता स्पष्ट केली. आणि सरतेशेवटी या सगळ्याचा सार म्हणून सर्वात सोपा पण शक्तिशाली उपाय सांगितला, तो म्हणजे साधू संतांचा सहवास.
तुम्ही अगदी अचूक सारांश मांडला आहे. हा अभंग म्हणजे साधनेच्या मार्गावरील एक संपूर्ण नकाशा आहे, जो सुरुवातीच्या अवघड पायवाटेवरून सुरू होऊन एका सुरक्षित राजमार्गापर्यंत पोचतो.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की ज्ञानेश्वर महाराजांनी बाह्य आणि अहंकारयुक्त साधनेपेक्षा आंतरिक भाव, गुरूंचे मार्गदर्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधू संगतीला सर्वोच्च स्थान दिलंय.
त्यांनी कर्मकांडाला पूर्णपणे नाकारलं नाही, पण त्यातील धोके दाखवून त्या पलीकडचा सोपा आणि प्रभावी मार्ग दाखवला.
हो, हा अभंग साधनेचा एक स्तर किंवा एक हायरार्की दाखवतो. साधुसंगत सर्वात वर आहे, कारण ती बाकी सर्व गोष्टींची पूर्तता करते. साधूंच्या संगतीत तुमचा भाव आपोआप जागृत होतो, योग्य मार्गदर्शन मिळतं आणि साधनेतील अहंकार गळून पडतो. साधुसंगत हे एकाच वेळी अनेक गोष्टी साध्य करणारं साधन आहे.
खरंच. आणि या चर्चेच्या शेवटी माझ्या मनात एक विचार येतोय, जो श्रोत्यांनीही पुढे घेऊन जावा असं मला वाटतं.
नक्कीच.
पण त्यातून एक प्रश्न निर्माण होतो. ज्ञानेश्वर महाराज साधू संगतीवर म्हणजे प्रत्यक्ष सहवासावर इतका जोर देतात. आजच्या या धावपळीच्या आधुनिक आणि डिजिटल काळात जिथे खऱ्या साधू संतांची प्रत्यक्ष संगत मिळणे कदाचित खूप कठीण असेल, तिथे आजच्या माणसाने स्वतःसाठी साधुसंगत कशी निर्माण करावी?
हा आजच्या काळातील सर्वात समर्पक प्रश्न आहे. यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, कारण संगत या शब्दाचा अर्थ आपल्याला आजच्या काळात नव्याने लावावा लागेल. कदाचित याचं उत्तर आपल्या आजूबाजूलाच असेल. संतांची वचनं असलेली पुस्तकं वाचणं, त्यांच्या विचारांवर मनन करणं ही सुद्धा एक प्रकारची वैचारिक संगतच नाही का? समान विचारसरणीचे, सकारात्मक आणि आध्यात्मिक प्रगतीची इच्छा असणारे मित्रमैत्रिणी यांचा सहवास ही आजच्या काळातील साधुसंगत असू शकते का? किंवा मग इंटरनेटच्या माध्यमातून उपलब्ध असलेले चांगले विचार, प्रवचनं किंवा ऑनलाईन समुदाय याला आपण आधुनिक सत्संग म्हणू शकतो का? यावर विचार करायला हवा. ज्ञानेश्वर महाराजांनी मार्ग दाखवला आहे, त्या मार्गावर आजच्या परिस्थितीत कसे चालायचे हे आपल्याला शोधावे लागेल.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.